रुग्णवाहिकेनं 1 करोड रुग्णांना केली मदत. आजपर्यंत सर्व प्रकारच्या रुग्णांना मदत करता करता 1 करोड रुग्णांना सेवा देणारी 108 रुग्णवाहिका. सविस्तर वृत्त असे की राष्ट्रीय आरोग्य अभियान व सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानं महाराष्ट्रातील जनसामान्यांसाठी मोफत रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला होता. जानेवारी 2014 साली या सेवा प्रकल्पाचे काम पुणे स्थित भारत विकास ग्रुप या कंपनीकडे सोपविण्यात आले होते. संपूर्ण राज्यामध्ये एकूण 937 रुग्णवाहिकांमार्फत या सेवेला सुरुवात झाली होती. या प्रकल्पास महाराष्ट्र आपत्कालीन वैद्यकीय सेवा असं नाव देऊन संपूर्ण राज्यातील कोणत्याही ठिकाणावरून मोबाईल अथवा लँडलाईन फोनवरून 108 हा क्रमांक डायल करताच वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीमध्ये रुग्णांना मोफत तथा वेळेमध्ये रुग्णवाहिका सेवा उपलब्ध होऊ लागली. MEMSनं 26 जानेवारी 2014ला लॉन्च झाल्यापासून 30 जून 2024 पर्यंत 1 करोड 787, जवळपास 10 वर्षात हा आकडा पार केलाय. आजपर्यंत या सेवेनं महाराष्ट्र राज्यातील 1 कोटीहून अधिक रुग्णांच्या तातडीच्या वैद्यकीय गरजा पूर्ण केल्या. राज्यातील प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हा शल्य चिकित्सक व जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शन सहकार्यानं विविध वैद्यकीय जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून या सेवेची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचविण्यास मदत होते. जिल्हाधिकारी, वैद्यकीय सेवा उपसंचालक यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या मासिक आढावा बैठकांमधून त्यांना प्रकल्प कार्याची माहिती दिली जात असून त्यावर येणाऱ्या सूचनांची अंमलबजावणी केली जाते. तसेच सूचनांनुसार केल्या गेलेल्या बदलामुळे परिणामकारक रुग्णसेवा देण्यास मदत होते. वैद्यकीय आपत्कालीन परिस्थिती उद्भवणं हे जरी दुर्दैवी असलं तरी अशा वेळी रुग्णवाहिका उपलब्ध होऊन रुग्णास योग्य ते उपचार देत वैद्यकीय केंद्रात संदर्भित करणं हे रुग्णाचा प्राण वाचवण्याच्या दृष्टिकोनातून मोलाचं ठरते. अशा 108 केले आजपर्यंतपेक्षा 1 करोड अधिक रुग्णांना मदत केली आहे. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी कारंजा लाडवरून प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा लाड.